श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात कोल्हापूर विमानतळावर नव्यानं उभारलेल्या सुविधांचं केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते उद्घाटन, विकसित कृषी संकल्प अभियानाचा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते प्रारंभ आणि जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाची जोरदार हजेरी, शेतीचं मोठं नुकसान. यासह ऐकूया आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. कोल्हापूर विमानतळावर नव्यानं उभारलेल्या सुसज्ज एटीसी टॉवर, तांत्रिक इमारत, व्हीआयपी आरक्षित कक्ष आणि अग्निशमन केंद्राचं उद्घाटन केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते नुकतंच झालं. कोल्हापूरमध्ये विमानतळ उभारण्याची संकल्पना ज्यांनी मांडली त्या छत्रपती राजाराम महाराज यांचं नाव या विमानतळाला द्यावं अशी कोल्हापूरकरांची दीर्घकालीन मागणी आहे. याबाबतचा प्रस्ताव केंद्र सरकारला मिळाला असून मंत्रिमंडळात त्याला मंजुरी मिळावी यासाठी सर्वजण प्रयत्नशील असल्याचं मोहोळ यांनी यावेळी सांगितलं. याचबरोबर कोल्हापूर नागपूर विमानसेवेचा प्रारंभही यावेळी करण्यात आला. कृषी मंत्रालयाच्या वतीनं जिल्ह्यात विकसित कृषी संकल्प अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचा प्रारंभ जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते आणि काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत कणेरी मठातल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये पार पडला. कोल्हापूर जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सामूहिकदृष्ट्या बांबू उत्पादन घेण्यावर भर द्यावा. शेतकऱ्यांनी ठरवलं तर बांबू उत्पादनामध्ये क्रांती घडवता येईल असा विश्वास येडगे यांनी व्यक्त केला. या अभियानाअंतर्गत तयार करण्यात आलेला कृषी रथ जिल्ह्यातल्या कागल, करवीर, भुदरगड, गडहिंग्लज, आजरा, चंदगड या सहा तालुक्यातल्या नव्वद गावांना भेट देऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मे महिन्यामध्ये मान्सूनपूर्व पावसानं जोरदार हजेरी लावली. शेवटच्या आठवड्यात झालेल्या पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. ऊस वगळता अनेक उन्हाळी पिकांचं या पावसानं नुकसान झालं. या महिन्याच्या सुरुवातीला मात्र पावसानं काहीशी विश्रांती घेतल्यानं आता पेरण्यांची कामं सुरू झाली आहेत. या पावसानं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांना भरपाई देण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना दिलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला सडेतोड प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय सैन्यदलांनी ऑपरेशन सिंदूर राबवलं. भारतीय सैन्यदलांच्या या अतुलनीय पराक्रमाला सलाम करण्यासाठी कोल्हापुरात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भव्य तिरंगा पदयात्रा काढण्यात आली होती. दसरा चौकात छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या पदयात्रेला सुरुवात झाली. पदयात्रेत अनेक नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय सैन्याचा विजय असो अशा घोषणांनी दसरा चौक दणाणून गेला होता. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल तालुक्यातल्या विश्वनाथराव पाटील मुरगुड सहकारी बँकेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार नुकतेच कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. राज्याच्या आणि देशाच्या विकासात सहकार क्षेत्राचा मोठा वाटा असून सहकार चळवळ टिकण्यासाठी आणि वाढण्यासाठी आवश्यक सहकार्य करू अशी ग्वाही अजित पवार यांनी यावेळी दिली.
केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले गेल्या महिन्यात कोल्हापूरच्या दौऱ्यावर आले होते. रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आयोजित मातंग समाज न्याय हक्क परिषदेचं उद्घाटन आठवले यांच्या हस्ते झालं. गटातटात विखुरलेल्या विविध समाजांच्या नागरिकांनी विकासासाठी एकत्र यावं असं आवाहन त्यांनी केलं. मातंग समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे असं आठवले यावेळी म्हणाले. राज्य शासनाच्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यातल्या स्पर्धेचा निकाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मे महिन्यामध्ये जाहीर केला. यामध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल कोल्हापूर जिल्हा माहिती कार्यालयाला दुसरा क्रमांक मिळाला. कोल्हापूरच्या अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिरात भाविकांसाठी आता नवा नियम लागू करण्यात आला आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मंदिर परिसरात तोकडे कपडे घालून यायला मनाई असेल. पारंपरिक कपडे घालूनच मंदिरामध्ये प्रवेश दिला जाणार आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं याबाबतचं प्रसिद्धीपत्रक जाहीर केलं आहे. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ दूध संघामध्ये प्रचंड नाट्यमय घडामोडींनंतर अध्यक्षपदाची धुरा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नावीद मुश्रीफ यांच्याकडे आली. अध्यक्षपदासाठी चर्चेत असलेली सर्व नावं मागे पडून नावीद मुश्रीफ यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. तर श्रोते हो, हे होतं कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं डॉक्टर स्वाती महाळंक यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.